कोल्हापुरातील मुक्त सैनिक वसाहत परिसरात अनधिकृतपणे खाजगी आराम बस वाहनतळ सुरू आहे. रात्रीच्या वेळी कर्णकर्कश हॉर्न वाजवत या बस येतात. तसंच बसमधील चालक आणि कर्मचाऱ्यांच्या उद्धट वर्तनामुळे मुक्त सैनिक वसाहतीमधील नागरिक त्रस्त झालेत. हा अनधिकृत वाहनतळ बंद करावा या मागणीसाठी नागरिकांनी रास्ता रोको केलं. तसंच या वाहनतळाकडे जाणारा रस्ता बंद केला.
Kolhapur शहरातून राज्याच्या अनेक भागात तसंच कर्नाटक, गोवा या राज्यात सुमारे 250हून अधिक खाजगी आराम बस ये जा करत असतात. या बसेससाठी शहरात अधिकृत वाहनतळ नाही, त्यामुळे जागा मिळेल त्या ठिकाणी आराम बस पार्किंग केल्या जातात. काही वेळेला मार्केट यार्ड ते ताराराणी चौक या रस्त्याच्या दुतर्फा ओळीनं आराम बस लावल्या जातात. त्यामुळे वाहतुकीची कोंडी होत असून अपघाताला निमंत्रण मिळतंय. मुक्त सैनिक वसाहतीमध्ये काटेमळ्यात वाहनतळासाठी एका खाजगी व्यक्तीनं दिलेल्या जागेत आराम बस चालकांनी अनधिकृतपणे वाहनतळ सुरू केलाय. बाहेर गावाहून येणाऱ्या आराम बस रात्री कधीही येतात. कर्णकर्कश हॉर्न वाजवल्यामुळे नागरिकांची झोपमोड होते. इथल्या बसचा आडोसा घेऊन अनेक अनैतिक धंदेही सुरू आहेत. नागरिकांना धमकावण्याचे प्रकार वाढले असून चेन स्नॅचिंगचे प्रकार सर्रास घडत आहेत. बस चालक तसंच कर्मचाऱ्यांच्या उद्धट वर्तनामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. हा वाहनतळ बंद करण्यासाठी नागरिकांनी पोलीस, महापालिका, RTO यांनाही निवेदन देऊन पाठपुरावा केलाय, पण त्याकडं संबंधित यंत्रणांचं दुर्लक्ष होत आहे. वैतागलेल्या नागरिकांनी शनिवारी रात्री काटेमळ्याकडे जाणारा रस्ता रोखून निदर्शनं केली. नागरिकांना त्रासदायक ठरणारा अनधिकृत वाहनतळ बंद केला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय.
रात्रभर जे लोक साईटला बसलेले असतात ते ड्रिंक वगैरे, दारू, रात्रभर एकमेकाला शिव्या, इथं अवैध धंदे आणि चेन स्कॅनिंगसुद्धा झालेलं आहे. लहान मुलांना एकदा दोनदा मारहाण पण झालेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी पाहता ह्याच्यावरती सरकारनं ठोस पावलं उचलावीत आणि हे बंद करावं ही आमची सगळ्यांची इच्छा आहे.
पण जेव्हापासून हे इकडं ट्रॅव्हल्स वगैरे लावायला सुरुवात झालेली आहे तेव्हापासून हे धुळीचं तर प्रमाण प्रचंड वाढलेलंच आहे. पण हे लोक आजकाल इथले स्थानिक लोकंसुद्धा यांच्या आडून आणि हे लोकंसुद्धा बाहेरून आलेले ड्रायव्हर्स सगळ्यांचंच इथं गुळपीट सुरू झालेलं आहे आणि इकडे लूटमार सुरू झालेली आहे. आम्ही म्हणजे 8-8:30च्या रहदारीच्या वेळेलासुद्धा इकडे हे थोडासा अंधार बघतात, कुठेतरी पकडतात कोणाला तरी, जाणाऱ्या येणाऱ्या मुलांना, लोकांना, मुलांनासुद्धा अगदी स्कूलला जाणाऱ्या मुलांना पकडतात. जे काही त्यांच्याकडे मिळेल ते घ्यायचं, पळायचं, असं सुरू आहे. प्रत्येकजण कामात असतं, व्यापात असतं, त्यामुळे त्यांच्याकडे कोणाला लक्ष द्यायला वेळ नसतो आणि त्या गोष्टीचा ते अतिशय फायदा घेतात. आमची मागणी फक्त एवढीच आहे, जी आम्ही रितसर ह्याच्यानी पण कायदेशीर पण दिलेली आहे. आयुक्तांना आम्ही भेटलेलो आहोत, त्यांनी पण आमचं काही दखल खरंच घेतलेली नाही आहे. आम्ही सगळे मॉबनी जाऊन त्यांना भेटलेलो होतो, पण हे आता लवकरात लवकर इथलं हललं पाहिजे, नाही तर.
मुक्त सैनिक वसाहत ते काटेमळा या रस्त्यावर मोठ्या बसची सातत्यानं वर्दळ असल्यानं रस्ताही खराब झालाय. त्यामुळे नागरिकांच्या अडचणीत भर पडली आहे. या आंदोलनात दिलीप माने, वसंत शिंदे, विशाल खाडे, नयना अंधारे, एस.जे. आवळे, संजीव कुलकर्णी, समीर जोखे, सदानंद शेट्टी, विनीत पाटील यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते.